नमस्कार मंडळी, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं दिलसे स्वागत. तर आज मी आले माझ्या मैत्रिणीला भेटायला धनगावला. आमच्या गावापासून तरी बऱ्याच अंतरावर आहे. प्राचीला भेटायला आले आणि ही वैष्णवी, हिला एकदा तुम्ही बघितला असशील, खरं लक्षात नसं. चॅनल खूप छोटा आहे अजून.
गजब बेइज्जती है.
लवकर लवकर सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. सांग की एवढं सबस्क्राईब कर. असल्या माझ्या मैत्रिणी आहेत आणि मला हा आम्ही आलोय प्राचीच्या घरी आणि आता प्राची आम्हाला काहीतरी कुठेतरी घेऊन जाणार आहे.
प्राचीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
कुठे जाणार आहेस? आता आम्ही निघालोय प्राचीच्या इथे एक मंदिर आहे, तिकडे निघालोय. जरा आम्हाला दूर जावं लागणार आहे त्यात आणि
पैसे
ही वैशीवर आम्ही बसलोय, भीती वाटायला लागल्या.
हळू नाही घालू नका. तरी पण हळू चालत. चाळीसच्या वर स्पीड नाही गेलं पाहिजे. पैसे चाळीला नाही, त्यामुळं हे बघा, आम्ही सगळी सात जण पैसे कुठे जातात लगेच.
आणि आता मंदिरात चाललोय, ते पण मंदिर आहे. थांब, आता आम्ही मंदिरात आलोय साळुंकेच्या ग- आम्ही हिला साळुंके म्हणते कारण हिचं पण नाव प्राची आणि माझं पण नाव प्राची, त्यामुळं मला सावंत हिला साळुंके म्हणतात. आणि आता हिच्या इथं आम्ही मंदिरात आलोय, ह्यांच्याकडे नदी आहे. थांबा तुम्हाला नदी दाखवते. ही बघा आमची कृष्णा नदी आहे, कशी छान दिसायला लागली. आणि इथं आम्ही तिघी जण किती छान दिसतो, एक मिनिट दाखवतो तुम्हाला.
Oh my God! Wow!
चीज काय चीजच करतोय ना ऑलरेडी आम्ही.
आता आम्ही भेळ खायला लागलोय, साळुंकेनं मला दिल्या. तुझे नाव आहेस ना मला? हो, इकडे बघ की अगं छान दिसते आज. हे असल्या मैत्रिणी मला एवढेच. तर आता चला एन्जॉय. तर आता आम्ही निघालोय घरी, खूपच कांड झालेत, गाडी बिडी आमची पंक्चर झालेली आणि आता सगळं आमची कामं झालेत.
थकलोय आम्ही खूप आता.
मग आता वैष्णवीच्या पण घरातनं कॉल्स यायला लागलेत, तर आम्ही घरी जातो.
Bye guys.
Bye guys, bye bye. चला बाय. चला फटक लागले म्हणत आम्ही इथं वाट बघायला लागलो.
बिल्कुल थे टेढ़े मेढ़े जैसे हम हैं उलटे सीधे से, छोड़ो ना रोना धोना जब तक के संग में है ना यारी यारों की।